नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Jagdaye, Ardour Seeds India private limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आजवर आपण माझे भरपूर व्हिडिओ बघितले असतील, ज्यामध्ये Ardour Seeds विजय व्हरायटीचे भरपूर व्हिडिओ तुम्हाला आपल्या Ardour Seedsच्या Instagram page असेल, यूट्यूब असेल किंवा फेसबुक पेजवर आपल्याला भेटून जातील व्हिडिओ. तर आज आपण अशाच एका प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांनी Ardour Seedsचं विजय हे कलिंगड लावलेलं होतं. गावाचं नाव आहे आडेगाव, तालुका आहे माढा आणि जिल्हा आहे सोलापूर. आपल्यासोबत आज कृषी दुकानदार आहेत आणि कलिंगडचे प्रसिद्ध व्यापारी आहेत प्रशांत खाडे आपल्यासोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आणि आपल्यासोबत कलिंगडचे प्रसिद्ध व्यापारी बादशाह शेख यांच्यासोबत आज आपण ह्या व्हरायटीबद्दल जाणून घेऊया. साहेब, कसा वाटला प्लॉट 3 एकरचा?
चांगला प्लॉट आहे आणि व्यवस्थित आहे आणि क्वालिटी पण चांगली असल्यामुळं ॲव्हरेजला फेवरेजला चांगला आहे प्लॉट.
बर बर.
हो, साधारण हे आपली 2.5 2.75 एकराची लागवड आहे, 4-10ची लागवड आहे.
किती एकरमध्ये हा लागवड आहे? बर बर. 4-10 65 दिवस, 65व्या दिवशी हार्वेस्टिंग होत आहे.
हो, 65 दिवसाचा प्लॉट आहे. हो.
आणि तुम्ही कॅमेऱ्यामध्ये पण बघू शकता फळाची साईज वगैरे कशी झालेली आहे. आता माल कटिंग होत आहे, साधारण एक गाडी फुल कटिंग होऊन बाहेर गेलेली आहे. 2 गाड्या आता माल भरत आहेत मजूर. साहेब, आपल्याला ही व्हरायटी कशी वाटली?
व्हरायटी आजच्या करंटमध्ये तर विजय व्हरायटी चांगली आहे.
बर
6, 7, 8 किलोपर्यंत साईज होती आहे आणि ॲव्हरेज पण चांगला आहे.
बर
शेतकऱ्यांना ह्यात फायदा होऊन जाईल. 15 वर्ष झालं मी व्यापार करतोय.
बर
15 वर्षात बऱ्यापैकी अनुभव घेतला यात, पण ही व्हरायटी मला खास वाटली विजयची.
बर बर
पुढं मार्केटला बी चांगलं चालतंय, आतनं कलर बी चांगला येतोय.
बर. म्हणजे एक्सपोर्टसाठी एक नंबर व्हरायटी आहे तुमचं.
आणि हो, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
मग ही व्हरायटी ह्याच्या आधी माल वगैरे बघितला का तुम्ही मार्केटमध्ये?
हो, भरपूर चालूला विजय आता चालवलं तर टॉप आहे.
बर बर
या 2-3 वर्षात चांगलं याचं नाव कमवलंय कंपनीनं आणि इथून पुढं भविष्यात पण चांगलं होईल.
बर बर. म्हणजे एक्सपोर्टसाठी काही प्रॉब्लेम नाही, डॅमेज वगैरे?
काय नाही, काय नाही, काय नाही. चमड्याला जाड आहे, आतनं बी लाल भडक होतोय.
म्हणजे थोडक्यात पुढं मार्केट गाजवते विजय विराट.
गाजवतोय, गाजवतोय.
आपल्या दुकानामध्ये बियाणं उपलब्ध आहे.
हो, आपलं टेंभुर्णीमध्ये जय भगवान मशिनरी म्हणून मार्केट यार्डात दुकान आहे.
बर
तर आपल्याकडे खतं बियाणाचं, ड्रीप, मल्चिंग पेपर, वॉटर सबमर्सिबल सगळंच आपल्याकडे भेटतं.
बर.
तर एकदा शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की ह्या कंपनीचं बी बियाणं वापरून एकदा तुम्ही रिझल्ट स्वतः बघून घ्यावा, एवढं माझं म्हणणं आहे.
साहेब, ही व्हरायटी चालेल का मार्केटमध्ये विराट आता?
100%, 100%.
बर.
किती बी लॉंगचं असू द्या मार्केट, किती दूरचं,
कारण की संक्रांतीनंतर टेम्परेचर वगैरे वाढत जाते परत ऊन.
कायच होत नाही ह्या व्हरायटीला.
बर
चमडं जाड असल्यामुळे ही थंडी असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, कुठला बी असू द्या, कायच अडचण येत नाही व्हरायटीला.
बर.
शेतकऱ्यांना बी माझं सांगण्याचं काम आहे की व्हरायटी लावा जास्तीत जास्त.
बर
माल काढण्याची जिम्मेदारी माझी.
बर. कलकत्ता असेल, दिल्ली असेल, वाशी मार्केट अशा मार्केटला काही प्रॉब्लेम?
कायच नाही, कायच नाही. आतापर्यंत कोणी नाव ठेवलं नाही.
बर
या मालासाठी चोरच लागतेच की दिसायला बी काळा भंगार आहे, आतनं बी लाल निघतोय, कायच अडचण नाही, चवीला बी चांगला आहे.
बर. चवीला वगैरे कसं आहे? बर.
माझं नाव आहे Badshah Akbar Shaikh, AFC fruit company. माझा नंबर आहे 9881975386.
तुम्हालाही बियाण्याची ऑर्डर करायची, लागवड करायची तर दर्जेदार व्हरायटीची निवड करा. येणाऱ्या सीझनमध्ये Ardour Seedsचं विराट या वाहनाची निश्चित निवड करा. धन्यवाद.